नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं खायचं आहे, पण नेहमी नेहमी तेच तेच खिचडी खाऊन कंटाळा आला, तर हीच रेसिपी तुमच्यासाठीच आहे. अगदी झटपट होणारी आणि कमीत कमी वेळामध्ये घरच्या साहित्यामध्ये आज आपण आज आपण नेहमी आपण कांदा भात बघितला आहे, परत सोयाबीनचा वगैरे बघितला. आज आपण टोमॅटो राईस बनवणार आहोत. बघू शकता इथे एका कपमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घेतलेलं आहे आणि ते काळे मसाले घातलेले आहेत, जिरे, दालचिनी, लवंग आणि तमालपत्र घातलेलं आहे. एक स्टार फूल घातलेला आहे, एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तो पण असा उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आणि इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आपल्याला. इथे मी दोन तीन चार असे टोमॅटो चिरून असे घेतले होते, त्याच्यातच मस्त असे प्युरी केलेली आणि कच्च्या वाटाणा आणि मिरच्या घातलेल्या, त्याचे देठ काढले. तुम्ही देठासहितसुद्धा घालू शकता. याच्यामध्ये तुम्हाला एखादी भाजी ॲड करायची असेल ना तर तुम्ही करू शकता, पण मला इथे टोमॅटोच फक्त चा फ्लेवर हवा होता, त्याच्यामुळे इथे मी फक्त टोमॅटो घातलेला आहे. थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद अगदी घालायचे चिमूटभर, परत लाल मिरची पावडर घालायचे, मस्त अशी धनापूड घालायचे, जिरा पावडर घालायचे, कश्मीरी लाल तिखट घालायचं आणि जे पण घरचं काय असेल तुम्हाला एखादा मसाला ॲड करायचा असेल तरीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित भाजलं जाईल असं इतकं व्यवस्थित बघू शकता. हा जो टोमॅटो राईस आहे ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मस्त असं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला हा चवीला खूपच छान लागतो. याला फास्ट हलवायचं दह्यासाठी, नाहीतर दही फुटू शकतं. आणि दही टाकलेलं असलं तर आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. कधीही दही टाकत असताना गॅस फुल ठेवायचा नाही आहे. आणि ते आपल्याला एका मोठा कटोरा म्हणा किंवा तुमच्या एका अंदाजाने हे ते आहे ना, तुमच्या घरच्यांच्या अंदाजाप्रमाणे किती लोकांचं खाणार आहे त्याप्रमाणे इथं तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, असं नाही की हाच तांदूळ घेतला पाहिजे. मस्त असं तांदळामध्ये मिक्स करायचं. आता मी प्रेशर कुकरला इथे शिट्ट्या काढून घेणार आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी समप्रमाणामध्ये ठेवायचं, नाही तरी पाणी जास्त झालं की मग आपला राईस आहे ना मोकळा असा होणार नाही. चवीपुरतं मीठ घालायचं. एक दीड कप पाणी घातलेलं आहे इथे मी. जितकं तांदूळ घ्यायचा त्याच्यात दीडपट पाणी घालायचं, म्हणजे आपला राईस व्यवस्थित शिजला जातो आणि कुठेही असा पातळ पातळ असा होत नाही आहे, मस्त मोकळा सुटसुटीत असा होऊन जातो. मस्त असे कुकरला झाकण लावायचं आणि शिट्टी काढून घ्यायची. लगेचच शिट्ट्या निघतात आणि कुकर थंड झाल्यानंतरच हा करायचा. रात्रीच्यासाठी ना स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि कधी कधी असं होतं की हलकं फुलकं काहीतरी खावं, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो आणि खिचडीसुद्धा आपण नेहमी नेहमी तेच तेच खाल्ली की आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. किती छान अशी मस्त आपला हे राईस तिथे तयार आहे बघा. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि हा राईस आपल्याला पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा. काटा चम्मच असेल किंवा दुसरा कोणताही तुम्ही एक असंही घ्यायचं आणि आणि असा मोकळा करून घ्यायचा. बघू शकता कुठेही हा तांदूळ पूर्ण असा हे झालेला आहे, मस्त मोकळा सुटसुटीत असा हा राईस आपला तयार आहे. त्याचबरोबर इथे आता आपल्याला रायता बनवून घ्यायचा आहे, जो बिर्याणीसोबत खाल्ला जाईल किंवा ह्या रेसिपीसोबतसुद्धा घ्यायला. आता इथे दही घ्यायचं आहे, फ्रेश दही आहे, दही फेटाळून घ्यायचं आणि ह्याच्यात कोणत्याही तुम्हाला घालायचं काकडी वगैरे तर तुम्ही घालू शकता, पण मला तसं घालायचं नाही आहे, फक्त मी इतकंच बनवणार आहे. बघू शकता थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि किसून घेतलेली काकडी घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरं पण घालू शकता तुमच्या ज्या आवडीला आहे ते. आणि तसं मसाला घालायचा आहे, चाट मसाला, आणि इथे काळं मीठ घालायचं आहे आणि आपलं नेहमीचं जे मीठ असतं ते सुद्धा थोडंसं घालायचं आहे. मस्त असं वरून मस्त घालून घ्यायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. किती छान असा हा रायता तयार होतोय ना, हा हा जबरदस्त. बिर्याणीसोबत ते खाऊ शकता तुम्ही आणि असासुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली ही पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही रेसिपी उपयोगी पडेल. आणि चला, कशी वाटली रेसिपी परत एकदा सांगा. बाय.